तुम्हाला माहितीये, सोलापुरातील पूर्व भागातल्या कन्ना चौकात गेली चोपन्न वर्ष एक अशी सेवा सुरू आहे जी प्रत्येकाने पाहायलाच हवी.
सरर होलिका जले शत्रु राह में मिले.
पूर्व भागात कन्ना चौकामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून एकोणीसशे एकाहत्तर साली श्री सिद्धेश्वर तरुण मंडळाने पाच प्रकारची कडधान्ये, पाच धातू आणि श्रीयंत्र बसवून उमा भवानीची मूर्ती घडवली. या मूर्तीत केवळ शाडू नसावी तर त्यांच्यात कडधान्य, अन्न, धातू आणि श्रीयंत्रांच्या माध्यमातून सजीवता प्राप्त व्हावी आणि ती देवी जागृत म्हणून पावणारी असावी या हेतूनं ही शास्त्रोक्त पद्धत अवलंबत या मंडळांनी देवीची स्थापना केली. याशिवाय सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचे वैविध्यपूर्ण आयोजन करत श्री सिद्धेश्वर तरुण मंडळाने सगळ्यांना जुळून ठेवण्याचे काम गेली चोपन्न वर्ष करतायत. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी एक वेगळा देखावा म्हणून त्या देखाव्यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणूनच श्री सिद्धेश्वर नवरात्रोत्सव तरुण मंडळ म्हणजे कला, समाज आणि परंपरा यांची शान आणि अर्थातच सोलापूरकरांची एक वेगळीच शान.